आज मराठा सेवा संघाचा वर्धापन दिन आहे. एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला त्याची स्थापना झाली. आदरणीय आमचे आदरणीय प्रेरणास्थान पुरुषोत्तम खेडेकर आणि रेखाताई खेडेकर यांनी बहुजन मराठा समाजाला शिक्षणा शिक्षण देण्यासाठी आणि त्यांच्या त्यांना अंधश्रद्धेच्या गुलामगिरीतून, जोखडातून मुक्त करण्यासाठी या मराठा सेवा संघाची स्थापना केली. त्याच निमित्ताने मी सर्वांना आज शुभेच्छा देते. आणि आज आम्ही जिजाऊ ब्रिगेड नी एक केडर कॅम्प आयोजित केलेला आहे एक दिवसीय आणि त्या केडर कॅम्पचे प्रशिक्षक म्हणून शिवाजीराजे यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आणि हा केडर कॅम्प अत्यंत खूप सुरळीतपणे चालू आहे. आणि याच्यामध्ये आम्ही दोन्ही जिल्हाध्यक्ष सुमित्राताई वडचकर आणि मी कल्पनाताई चव्हाण यांचं आयोजन केलं. तसंच आमच्या सर्व मराठा सेवा संघाचे मान्यवर आणि आमच्या भगिनी विद्याताई पाटील असतील, जे आमचे सचिव असतील वनिताताई देवसरकर आणि मीनाक्षीताई पाटील, आमच्या अरुणाताई जाधव, या सर्वांनी आमच्या सर्वच जिजाऊच्या मैत्रिणींना आम्हाला सहकार्य केलं आहे आणि हा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं केडर कॅम्प चालू आहे.
मी सुमित्रा वडचकर, जिल्हाध्यक्षा, जिजाऊ ब्रिगेड नांदेड. आज मराठा सेवा संघाचा चौतीसावा वर्धापन दिन आहे. मरा प्रथमतः मराठा सेवा संघाच्या वर्धापन दिनाच्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आज मराठा सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्त जिजाऊ ब्रिगेड नांदेड जिल्ह्यातर्फे आम्ही कार्यकर्ता प्रशिक्षण म्हणजे केडर कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि इथं आमच्या यशवंतराव चव्हाण मराठा मुलांच्या हॉस्टेलला या केडर कॅम्पचं आयोजन केलं आहे. आणि अशाच प्रकारचे उपक्रम, हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं मन, मनगट, मेंदू, मस्तक हे आम्ही सशक्त करण्यासाठी म्हणून आज आम्ही प्रशिक्षक म्हणून इंजिनियर श्री श्री शिवश्री शिवाजीराजे बाभळीकर सर यांना बोलवलेलं आहे. आणि अशाच प्रकारचे आम्ही कार्यक्रम वर्षभरामध्ये घेत राहतो. एक महिला दिन घेतो आम्ही, महिला दिनसुद्धा आम्ही घेतो, शिवजयंती साजरी करतो, आम्ही नेत्यांच्या पुण्यतिथ्या, जयंत्या साजऱ्या करतो. आणि त्यातून म्हणजे कसं आहे, नेत्यांची आणि महानायक महानायिकांच्या पुण्यतिथ्या, जयंत्या जर साजऱ्या केल्या तर आपल्याला त्यांची म्हणजे आठवण राहावी आणि त्यांचे कार्य जगापुढं यावं, हा आमच्या जिजाऊ ब्रिगेडचा उद्देश आहे की महानायकांचे कार्य आजही जगापुढं यायला पाहिजे म्हणून आम्ही हे सगळे कार्य करत असतो. आणि आमचे बरेचसे जिजाऊ ब्रिगेडतर्फे महिलांच्या महिलांना अंधश्रद्धेच्या जखडातून मुक्त करण्यासाठी आम्ही जी जिजाऊ ब्रिगेड आमची संघटना आहे ही महिलांना हे म्हणजे प्रवृत्त करण्यासाठी, त्यांना अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी सुद्धा आमचं प्रबोधनसुद्धा असते. आणि नवरात्रामध्ये आम्ही नवरात्रामध्ये घटस्थापना वगैरे असते, त्यावेळी आम्ही काय करतो की त्या नऊ दिवसामध्ये आम्ही महा नऊ महानायिकांचे जे चरित्र आहेत त्यांचं पूर्ण चरित्र प्रत्येक दिवशी एका महानायिकेचं चरित्र आम्ही काय करतो, आम्ही महिलांपुढं आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांचे जे त्यांनी केलेलं कार्य हे आम्ही महिलांना उद्बोधनातून देत असतो. आमचं जिजाऊ ब्रिगेडचं हे असं कार्य आहे. सर्वांना मराठा सेवा संघाच्या खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.